राम राम हो महादेव आबा.
राम राम, राम राम. आबा, तुमची नसती आफत लय आवडते बा आपल्याले. होऊ दे चांगली एक नसती आफत. हो गड्या, आता कसं आहे, काही गोष्टी आम्हाला माहीत आहेत म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.
होऊ दे ना मग आबा, होऊ दे जरा काळजी ना. स्वयंपाक होईल गोट ऐकणं होते, मग चालले आपल्या कामावर.
बरं मग ऐका गड्या. गोट अशी आहे, मा शेजारचा देवीदासचं लग्न थाटामाटात करू अशी त्याच्या मायबापाची लय इच्छा होती. त्याप्रमाणे देवीदासचा बाप जानरा भाऊ खांद्यावर दुपट्टा टाकून या गावचा त्या गावले आणि त्या गावचा या गावले असे फिरत होते. शेवटाले देवीदासच्या हिशोबाची एक चांगली पोरगी, माणसं माणुसकीचे, मालदार घर त्यानं हुसकलंच. तसं देवीदासनं पहिल्याच चक्रात पोरगी पसंत केली. आता देवीदासनं पोरगी पसंत केल्यानं फक्त गोष्ट राहिली हुंड्याची. जानरा भाऊले पोरगी चांगली सून म्हणून तर भेटणारच होती, पण घरदार दमदार असल्यानं हुंड्याचं गणितही चांगलं बसणार होतं. त्या हिशोबानं मीटिंग सुरू झाली. हुंड्यासाठी घासघीस चालली. शेवटी पोरीच्या मामानं पोराच्या इस्टेटनुसार 1 लाखात कोकाची वाटी बोलावली आणि सारेले टिक्के लावले. जानरा भाऊ 1 लाख रुपये भेटले यानं खुश झाले. खुशी खुशीत घरी आले. देवीदासचे दोस्त आणि देवीदासची माय तळाल कुदत जाय आणि जानरा भाऊ तर पुसूच नका. लगन जुटलं त्यापासून जानरा भाऊले निरा कामाची वान नाही. इकडला तिकडे आणि तिकडला इकडे असं करत करत दिवस जाय आणि प्रत्येक गोष्ट बायको आणि पोराले विचारून करत जाय. अकोल्याच्या नरदेवासाठी घोडा सांगितला, चाळीसगावचा बँड सांगितला, रंगीत 2000 पत्रिका छापल्या, साऱ्या सोऱ्या धाऱ्याले दोस्त मित्राले पत्रिका वाटल्या, घरात दुनियाभराचं सामान आणून टाकलं. एका महिन्याच्या आधी देवीदासच्या मावश्या, माम्या, चुलत उलत बहिणी, मावस बहिणी सारंच गणगोत लग्नाच्या सामा करायला घरी बोलावलं. त्याप्रमाणे सारे कामात गुंतले. लग्नाचे दिवस जवळ जवळ येऊन राहिले होते. तसं तसं काम सुरू होतं. आखरले लग्नाच्या जेवणाच्या दिवशी सारेले आपलं बाहेरचं काम बंद केलं. सारेनं आपलं बाहेरचं काम बंद केलं आणि लग्नाचं सुरू ठेवलं. देवीदासची जेवणार निघाली. जवळपासचे पाहुणे आले. दुसऱ्या दिवशी मामाच्या गोळक नानानं जेवण नानमुखाच्या दिवशी ठरलं होतं. मोठमोठ्या बंगाया टांगल्या. देवीदासले आणि त्याच्या मायबापाले वासाच्या साबणानं नांदलं. गावभर पंगत दिली. साऱ्या इकडे निरा देवीदासच्या लग्नाच्या गोष्टी. साऱ्या गावातले पोट्टे सोट्टे निरा देवीदासच्या लग्नात आपली तमन्ना पुरी करून घेऊ. संध्याकाळी नरदेव घोड्यावर निघाला. मारुतीच्या पारावर नरदेव गेला. पण गावाच्या बाहेर निघण्यासाठी पोराईनं रातचे 12 वाजवले. दुसऱ्या दिवशी देवीदास दोन चार ट्रॅक्टर, नरदेव नवरीसाठी मारुती कार घेऊन लग्न लावायसाठी गेला. ततीसा नरदेवाचे दोस्त मित्र पोरीच्या बापाले भलकशी आटले. लांडग्याचा रुसवा फुगवा काढता काढता नवरीचा बाप नाकी नऊ आला.
संध्याकाळ लोकच निरा समजावता समजावता नवरदेव नवरी वाटेनं जाऊन दिली. देवीदास नवरीले घेऊन गावात आला. त्या काळात नवरदेव नवरी गावात फिरायची रीत होती. सरगत म्हणत त्याला, सरगत. सरगत काढायची गावात कोणाची बैलजोडी आणावं, याच्यावर एक घंटा चर्चा झाली. शेवटी गुलाबराव बापूची पटाची जोडी सरगत काढायला आणायचं साऱ्यांनी एकमत झालं. रात्री 9 वाजता सरगत सुरू झाली. सरगतमध्ये फटाक्याचा भलकसा बाजार होता. नाचणारे पोट्टे दुनियाभराचे उडत, निरा बैल बैल बुजाळल्यासारखे होत. एकाचं एकमत नव्हतं. रात्री 12 वाजता एक सुतईचा फटाका फोडता फोडता त्याची सुतई बैलाच्या झुलीवर येऊन पडली. बैलाले सुतईच्यानं चटका लागला, त्याच्यानं तो बैल बुजाळला आणि बैलाच्या जोडीनं जो धूम ठोकली, सारे बँडवाले नाचणारे पोट्टे तुळत दमनी घेऊन जोडी रेल्वे स्टेशनच्या इकडे गेली. शेवटी रेल्वेचं फाटक बंद होतं म्हणून तर तिसा जोडी अडली, पण तेरो देवीदास आणि त्याची बायको दमनीच्या बाहेर काही फेकले गेले हे पताच नाही. देवीदासचा याच्यात याच्यात देवीदासचा तंगडा मुडला, नवरीचं कमरडं मुडलं. गावातून दमनी पळाल्याच्यानं सारं गाव दमनीच्या मागं पळत आलं. त्याच्यानं नवरदेव नवरीले लवकर दवाखान्यात नेता आलं. आता लोक नवरीले लग्नाची आठवण आहे. ती असले अजूनही लग्नाची रवरव आठवण येते. काहून की दवाखाना करता करता 2 महिने गेले होते आणि त्याले पक्की आठवण आहे, या पोट्टेच्यानं हे नसती आफत झाली. कारण आपल्या काही मनात नव्हतं एवढं, पण पोट्टे निरा सुचूच ना ते देवीदासले. हे सांग गळ्यान, ते सांग गळ्यान, बँड सांग गळ्यान, फटाक्यान गळ्यान, ढमकी जोडी पाहिजे, ढमकं पाहिजे, असं करता करता तो देवीदास पोट्टेनं परेशान करून टाकला होता. आणि त्या परेशानीत परेशानी दिदाची हे अशी नसती आफत झाली. काही लोकांनं एक डोक्यातून गोट काढली, म्हणत राजा काहीतरी भूताचं नाटक आहे, आपल्या वरातीत की नाही भूत आला होता. हे दिदाच्या मायबापाला सांगितलं, ते मायबापी बुजाडले. मग त्याच्यावर काही लोक म्हणत, अबे तो वरातीत भूत नव्हता, तुमचा खरा हुंड्याचा भूत होता. हा 1 लाख रुपये हुंडा भेटला, कधी एवढा पैसा पाहिला नाही, मग या पैशाचं काय करा, हे असं करू then, तसं करू then, बँडाले लागू दे आणि फटाके आणू दे, वाटीन तसा खर्च केला. तो खरा हुंड्याचा भूत होता ना, सारा वरातीत भूत नाही आला, तो हुंड्याचा भूत होय खरा. त्यानं ही नसती आफत झाली. अशी हे गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आमचे असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. राम राम. तुम्हाला माहीत आहे आपलं कसं आहे, जराशी सुट्टी भेटते आपल्याला, येईन तिकून पुकारा जोऱ्यानं, झालंच नाही का म्हणून कुठे बसता, त्याच्या आधी घरी गेलं ते बोललं.
हो हो आबा, जा मग जा, आम्ही जातो घराकडे आता, जा.
अरे सकाळ भेटू मग आबा, याचा काळजी ना जरा शेख आपल्या गप्पा करायसाठी. अरे सकाळ काळजी नाही जा हो आबा, गोट सांगायले. आम्ही वाट पाहू तुमची, आम्ही तुमची आंधी येऊन बसतो ती.